हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर चला, बऱ्याच भावा बहिणींचं मला बरंच प्रश्न आहे. तर काय काय कुणी शिव्या देतंय, कुणी चांगलं बोलतंय, कुणी ह्याव करतंय, कुणी त्याव करतंय. तर असू द्या, तर म्हणलं की जास्त बोलण्यात काय अर्थ नसतं. सारखं आपण सांगितलं तर तिथंच त्याच टिकटीवरती ती शो दाखवतात ते काही जण. म्हणून म्हणलं की चला आज सांगावं. तर चला, मला बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की तू तुझ्या घरी कधी जाणार आहे, तू तुझ्या घरी जा कधी जाणार आहे. तर तसं तर तुम्हाला सांगते, मला तर आई काय म्हणत होती, राजा बी मला म्हणतोय तू जाऊ नको, पिंकी मला म्हणते तू जाऊ नको. आईचं बी काय म्हणणं होतं की तू तिथं आहे तर मला काय टेन्शन नाही, कारण की कसं भाऊ भावाचं हे आगानं काय नाही ऐकलं की त्या भावा भावाचा वादेवादी होतो, ही होतं ते होतं, म्हणून तिला बी टेन्शन. तर म्हणलं की काय टेन्शन घेऊ नको म्हणलं, तू तुझ्या जीवाचं बघ म्हणलं, तू तुझ्या जीवाचं बघ म्हणलं. एक टाइम एक टाइम जरी भांडले तर दुसऱ्या टायमाला म्हणलं गोड होते भाऊ भाऊ म्हणलं, तू काय टेन्शन घेऊ नकोस. तर चला मग आता माझं जायचं कारण बी असं झालं होतं, भाऊ बहिणींना जायचं होतं मला, पण आता स्कूटी आपली इथंच आहे आणि स्कूटी तुम्हाला सांगते, स्कूटीला माझ्या आलेलं आहे दुकानात. आज सकाळपासून तर सुईच बी फिरा नाही, कायच व्हाय नाही. मायरेला शाळेत घालवायला जायचं होतं, इकडं फिरा नाही तिकडं फिरा नाही, काय झाले काय जणू. तर असं झालं. तर म्हणलं आता ती गाडी जर घेऊन झाली तर म्हणलं मध्ये आधीच अडकून बसायची, म्हणलं बन बिन पडली तर म्हणलं लय माझ्या ह्याला अपदा होईल. त्यामुळे तुम्हाला आकडा हे होतंय काय रे, लाईट हलती काय?
हम्म.
तर तुम्हाला सांगते म्हणून शनी मी काय गेली नव्हती. तर तुमच्या दाजा खुलतोय काय बेडावे,
हम्म.
खुलतोय का काय, बसवा येईल का परत?
हम्म. हो.
तर नवऱ्याला बोलावलंय, तुमच्या दाजी येणार आहे तर मग आता जेव्हा यायचं तेव्हा तो जायचं मग गाडी घेऊन. मग तुमचं दाजी असलं म्हणजे टेन्शन नाही डोक्याला. तर आता मी पण जाणार आहे मग आपल्या घरी. तर आई तिकडे गेलेली आहे. आता पिंकी लेकूरवाळी ती तुम्हाला सांगते, त्या घरातलं बघल का इकडच्या घरातलं बघल, खाया पिया घातलं एवढंच लय मोठं झालं. तर आता चालले होतं आईची काल पाण्याची भांडी ही सगळे घासले, तो का तिकडे टिप हे ठेवलेला आहे. तर सगळे भांड्याची आता लय पांढरं पांढरं पडलेली आहे ती बरं का भांडी सगळी. पाण्याची भांडी ही ती घासून ठेवली, म्हणलं नीट नाटकं ठेवावं. तर म्हणलं आता वरची वरच कशाला ठेवायला, म्हणलं आता काढलाय सगळा असला पसारा असारा आणलाय काढलाय, तर म्हणलं भांडी ठेवायची होते बेडमध्ये ठेवायची होती. बेड जर काढला तर माही दळी घाल मला दिसली. तर म्हणलं आता असा पसारा काढलाय तसा पसारा काढलाय, म्हणलं आता एकदा त्याचं काय असेल ते म्हणलं करून परत आपण कधी येतोय कधी नाही. तशी तर आई मला म्हणली की योगिता तू आठ दिवसात दहा दिवसात चक्कर मार, म्हणलं चालतंय. म्हणलं नको काय टेन्शन घेऊ, म्हणलं मी आहे इकडं, तू तुझ्या जीवाचं बघ. <clears throat> तर हो का इतकी मैदळे घाण झाली, इतकी मैदळे घाण झाली की काय तुम्हाला सांगायचंय. हो का काय कमी अर्धी पाटे तुम्हाला सांगते जाळ्याच काढल्या त्याची, पण नुसतं हीच खोललेलं आहे बाई, आव्या खुलतोय बेड.
नीट खोल्यावर बसवा येईल ना आवड्या?
याकडून समजाकडे बसायला पाहिजे.
होय ना. त्याचं चाललंय बेड काढायचं काम. म्हणलं काढ बाबा. मला आता असं काढलंय आणि तसं काढलंय तर म्हणलं सगळे फरशी ही पुसावी. आता आव्या काही एकटाच या घरात असणार आहे, ती काय म्हण करणार आहे. पिंकी तिकडं खाया पिया घालल, लेकरांचं ह्याचं करल, ते मग काय तर तीच म्हणतर काही करणार आहे. तर म्हणलं की चला आता काढलाय असा बी पसारा काढलाय तसा पसारा काढलाय, तर म्हणलं सगळं नीटनाटकच करावं. म्हणून शाने मग मी त्यात माझ्या पायाला पण भली मोठी तुम्हाला सांगते जखम झाली हो काही असं झालंय हे काय. आणि ते करत होती काल काहीतरी घरात आणायला गेली आणि तशीच चप्पल नव्हती घातली, बिगर चपल्याची इथं अंगणात गेली तर एवढाच मोठा कुचीचा जी दगड असला तीच पायात घुसला, ती पायच फाटला माझा, ती एकच उद्या होऊन बसला. म्हणजे पायच धरल्या त्या निक निक पाय धरल्या त्या. नट नीट ठेव रे, डोकं दुखायला लागला माझं तर ह्या मातीनं धुळीनं ह्यानं. कोणत्यात आहे त्या गोदड्या सादड्या सगळ्या बाहेर. तिकडं नळाला जर पाणी असतं का नाही आवड्या, तर ते ह्या गादीवर टाकायची हे गोदडी आहे का नाही धुवून आणली असते, निर्म्यात उचलून आणली असते नेऊन, पण पाणीच नाही, पाणी आटलंय सगळं.
पाणीच नाही, दाटलंय.
आधी हे टाकलं असतं तर बाहेर नेऊन त्या गादीवर ते गोदडी म्हणजे तुला फॅन सोडावं असतं तर. लाईट आहे बाबा नीट कर. पिंकीचं चाललंय तिकडं. अयो आधी जेवायचं का आवड्या? जेव की तू पण. काय खाल्ले तर हो का इकडं सगळं सोडून आणून ठेवलंय. गादी हित आहे. पिंकीचं चाललंय काय? पिंकीनं भांडे काढले ती पिंकीनं बी.
चाललंय का?
पोरगा
टाकला.
हो का इकडं सोडून ठेवलंय. जेवले का ग?
नाही जेवली.
राजू गेलाय आज कामाला.
हो.
कसलं झालंय ते गॅसचं भांडण?
उठू गेलं घालवते.
बाब्या काय कर तुला बाबू? बाबूला आज कुणीच खेळवायला नसतं लय बाबा, सगळे आपापल्या कामात असतात लय. बाब्याला कोणीच खेळवायला नसतंय असतं मग सगळे आपापलंच काम करत असतात. आणि बाब्या त्याला एकलाच झालं खेळत असतोय मग लय असा भाले भाले भाले.
धोक्यात टाकला होता.
अगं थंडी आहे लागल्या, कॉपीराईट पडेल का व्हिडिओला? कॉपीराईट पडला तर मग पिंकीचं काय खरं नाही मग भावा बहिणींना.
आवाज कमी करा.
मला नाही बाई येते तुझ्या दहा कोसाच्या सात फुटीच्या अंतरावर ठेवलेला तुम्ही ऋषीवर. माझी हाईट हे एवढूशी एक दोन फूट
काय तर डबा बिबा घ्यायचा,
कवाशिक जाऊ तिथं आवाज कमी कराय होय भावा बहिणींना.
डबा घ्यायचा, डबा उभा राहायचा.
नाही बाय तुझा डबा चिमला म्हणजे काय करू मी,
चिमणे चिमला तर काय करावं?
डोकं दुखायला लागलंय माझं त्या
कसे
मातीनं आणलं आव्यानं सोडून होतं सगळं पुसायचं आवड्या पाण्याने. माझा पायात पाय बाहेर काढायला लागला.
जेवण करायचं.
जेवायचं की जेवणच त्याला म्हणलं करावं हे का नाही. हो माती कशी पडते पटापटा. जाऊ द्या का दिवस जाईल पण घर तरी साफसाफ होईल हे का नाही. आका दिवस जाईल पण साफ होईल ग घर. मायरा गेली शाळेत. मायरा मला म्हणत होती की मला सोडायला चल, तर म्हणलं चल बाया जाऊ. पण त्यात विषय काय झाला, गाडीच चालू आहे ना कसलीच. अगं बाया चिमणीनं कार्यक्रम केला काय हो का. झाडानं हो काही असली तिथं पडते ते दारात मैदाळी. शेजाऱ्याचं झाड आहे ते दुसऱ्या तरास झाला तरी चालतं होय. आई तर मला म्हणली होती एवढ्या काय राड्यात पडू नकोस म्हणून, नुसत्या वरच्या वरच ठेवू. पण वरच्या वरच ठेवायला गेले बरं का मी. बघितलं पिंकीनं आणि मी आव्यानं जे काढलं ते अगं बाया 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 म्हणलं की आता काढलं तर सगळंच करावं. ते भांडी बी मला तर वाटतंय घासावी, लय माती झाली अगं.
पुसायची माती
नाही की पुसून होत, निरम्याच्या पाण्यात नुसती खंगळायचे भांडी, सुकायला ठेवायचे नाही अशी भरून टाकायची. अच्छी लगती है बबी माझी, अच्छी लगती है माझ्या बबन्या बबन्या. एक बबन गेलं शाळेत, एक बबन खेळतय. बबन्या ग बबनी सगळं जाळी घेते तोंडावर.
पायाला लावतोय की
सजावट लय तोंडाला बरंच काय येतंय बोलाय, पण लय आवडते बाय भावा बहिणीनं. कसं असतं
सजावटची मालकीण असती मसराई.
बोलल्यावर, कसं असतं बोलल्यावर लय तोंड दिसतं. मग माणूस काय म्हणतं, ही इतकी बोलत नाही तरी कशी काय बोलते, म्हणून आपलं गट गिळायचं आणि बोलून काय अर्थ नसतो कुठल्या गोष्टीत. त्यामुळं माझं ही दुखायला लागलंय.
धुळे
हम्म?
धुळे नव
हम्म. मायरा किती वाजता ती शाळेत ना?
दीड वाजता.
टाक ह्याच्यावर सगळं, ह्या गादीवर टाक. फक्त ध्यानात ठेव कुठनं काय काढलंय ते.
त्यांची बाबा ही डिश बी त्यांचीच आहे मॅडम. घेऊन टाका.
काय असेल ते दे की ठेवायला. आणि ते आईचे आहेत का वर इकडं भांडे, ते राहू दे जेवायला तुम्हाला वर. आईला सगळ्या हाताने गोदड्या शिवलेल्या आहेत काय. अजिबात बसत नाही, अजिबात बसत नाही ती. काय ना काहीतरी करत राहते खटपट खटपट खटपट. आता काय सगळा दिवस सारखा नसतं तर भाऊ बहिणीनं. संकट पण येत राहत राहतं माणसाच्या जीवनामध्ये. कसं असतं माणसाच्या जीवनात सुख थोडं असतं पण संकट भरपूर असते ती. पण त्या संकटाला तोंड देण्याची एवढी आपल्या क्षमता पण पाहिजे आपल्यात. आल्याला दिवस जातो, हाय असा दिवस घर बांधून राहत नसतो. आताचे दिवस जाते.
सगळं सारखं देवाने जर चांगलं दिवस दिलं तर त्या देवाला परवडाय नको का?
हा मग काय तर.
दुःख सुख परवडलं काय
मग देवाचं नाव तर घेतलं असतं का माणसाने? सुखात माणूस जर असं तर सुखात नाही पण दुखात तरी माणूस सारखं देवाचं नाव घेतंय.
मग?
असं आहे विषय.
आणि सुख आलं की माणूस देवाला विसरून जात.
माणसाला माणूस ओळखा नाही तर देवाचं काय आहे? आजकालची दुनिया म्हणजे असं आहे की माणसाला माणूस ओळखा नाही,
हो.
सक ओळखा नाही, परक ओळखा नाही, कोण कोणाचं नाही. सबसे बडा रुपया है, पैसा है तो सब है.
आजकाल माणसं पैशाच्या मागं पळतात, माणसाला किंमत देत नाही.
हम्म. माणसाला किंमत, पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर काही नाही दुनियात. बघू शकते कसलं झालं ते. हे आका दिन आप अभी हम दोनों का आका दिन जाने वाला है इसमें साफ सफाई में पूरा दिन, एक दिन घर के नाम.
जाली निकालने में, बर्तन गाय माचने में, वो सब अच्छा रखने में ना मेरा तो अभी सिर लय दुखने लगा है. मैं तो अभी गोली अभी को बोलेगी, एक गोली लाओ मेरे को खाने को और मैं खाऊंगी, मग फिर मैं काम करूंगी फटाफट. येऊ काय रे? तर चला, असू दे भावा बहिणी, आता लागते. अयो अयो, पाय पाय गेलं तर माझं बी दोन्ही. हे वाकडं झालंय काय रे?
बेड झालं.
कसं काय?
वजन आहे ते.
बरं. त्या बाजूचा काय संबंध? इकडं हे खालचं आहे का?
हम्म.
डुप्लिकेट माल काय ओरिजिनल नाही आजकाल.